रोज रोज मुलांच्या टिफिनला काय द्यायचा हा प्रश्न पडतो, तर नाश्ताही बनवू शकतो आणि मुलांच्या टिफिनसाठी पण हा नाश्ता देऊ शकतो. तर मी आज बनवते मस्त असा स्पॉन्जी गुबगुबीत आणि मऊसूत बनणारा नाश्ता, तो पण फक्त तांदूळ आणि डाळीपासून, अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी डाळ आणि तांदूळ भिजत घातलेली होती रात्रभर. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर 2-3 तास तुम्ही डाळ तांदूळ भिजू घालू शकता. तर 2 वाटी मी तांदूळ घातलेला आहे राशनचा आणि अर्धी वाटी इथे मी हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. आता डाळ आणि तांदूळ आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर आता इथे मी डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे आणि डाळीमधीलच जे पाणी होतं डाळ तांदूळमधील तेच मी इथे वापरत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी बारीक केलेलं आहे. जेवढं बारीक होईल तेवढं आपल्याला बारीक करायचं आहे बॅटर. तर इथे आता हे बारीक करून झालेलं आहे. तर सर्वच अशा मी पद्धतीने सर्व बारीक करून घेते. थोडीशी इथे डाळ राहिलेली आहे हरभऱ्याची, तर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी बारीक केल्यामुळे थोडीशी डाळ राहिलेली आहे. काही हरकत नाही, डाळ राहिली तरी ती नंतर शिजू शकते. तर अशा पद्धतीने इथे मी डाळ आणि तांदूळ सर्व वाटून घेतलेलं आहे. तर एक 5 मिनिटे आपण बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि गाजर आणि कोथिंबीर एवढं आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर यापैकी तुम्हाला कमी जास्त कोणत्याही भाज्या असतील तर तुम्ही घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर इथे सर्व मी एका बाउलमध्ये सर्व भाज्या काढलेल्या आहेत. तर यामध्ये काही थोडेसे अगदी मसाले आपण ॲड करणार आहोत. तर इथे मी घालत आहे थोडासा चाट मसाला, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि इथे मी ऑरेगॅनो थोडासा घातलेला आहे आणि नंतर इथे ब्लॅक पेपर थोडंसं घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर एवढंच आपल्याला इथे घालायचं आहे. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. चाट मसाला आणि ब्लॅक पावडरमुळे खूप छान टेस्ट येते. तर इथे सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर आता या बॅटरमध्ये आपण आता थोडंसं मीठ आणि बेकिंग सोडा घालणार आहोत. बेकिंग सोडा जर नसेल तुमच्याकडे तर इनो वापरू शकता. तर इथे चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर मिक्स करून घेऊया आणि नंतर आपण इथे शेवटी घालणार आहोत बेकिंग सोडा. तर बेकिंग सोडा केव्हा घालायचा, तर हा नाश्ता आपण पटकन बनवणार आहोत तेव्हाच हा बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग सोडा घालून जास्त वेळ ठेवायचं नाही हे बॅटर. तर बेकिंग सोडा मी इथे घातलेला आहे ½ टीस्पून. तर आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तर इथे मी आता तेल घालत आहे पॅनवरती. तर 1 ते 1.5 टीस्पून मी तेल घातलेलं आहे.
तर आता यावरती पांढरे तीळ घालूया. जर पांढरे तीळ तुमच्याकडे नसतील तर तुम्ही इथे जिऱ्याचाही वापर करू शकता. तर आता आपण हे बॅटर सोडूया. तर हे बॅटर आपल्याला एकदम पसरायचं नाही, तर फक्त आपल्याला वरती सोडायचं आहे. तर हा नाश्ता गुबगुबीत असतो, म्हणजे उत्तप्पा आपण जसा बनवतो त्याच पद्धतीने बनवायचा आहे, पण हा उत्तप्पा खूपच जाड बनवणार आहोत आपण. तर वरती आपण भाज्या घालूया. तर तुम्ही यापैकी भाज्या कोणत्याही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कोबीचाही वापर करू शकता. तर आता वरती आपण एक अर्धा मिनिटे झाकण ठेवणार आहोत. तर अर्धा मिनिटे मी हा झाकण ठेवलेलं होतं, एकदम स्लो गॅस करून ठेवायचं आहे. तर वरची बाजू आता खाली पलटी करून घेऊया आणि जे तीळ घातलेलं होतं पॅनवरती तेही तीळ आता दोन्ही बाजूला लागतील. तर हा उत्तप्पा पटकन भाजला जातो, खूप काही वेळ लागत नाही आणि एकदम फ्लफी हा झालेला आहे. आणि जास्त पातळ सोडायचा नाही, आपण उत्तप्पा कायम करतो त्याही पेक्षा थोडासा जाड करायचा आहे. असा मस्त गुबगुबीत स्पॉन्जी एकदम होतो हा उत्तप्पा. तर मस्त असा दोन्हीही बाजून मी हा शेकून घेतलेला आहे, बघू शकता. तर हा छान भाजलेला आहे, तर काढून घेऊया. तर असाच आता दुसराही आपण बनवून घेऊया. तर तीळ घालायचे आहेत आणि बॅटर घालायचं आहे. तर जास्त पसरवायचं नाही हे लक्षात घ्या, जास्त पसरवला तर तो डोशासारखा उत्तप्पा होईल. तर अशा पद्धतीने इथे मी आता सर्व भाज्या घालून घेत आहे आणि दोन्हीही बाजूनी आता आपण हा खरपूस भाजून घेऊया. किती मस्त अशी जाळी पडलेली आहे बघू शकता तुम्ही. तर दोन्ही बाजूनी आता मस्त असा हा भाजून घेऊया. तर इथे आपले सर्व गुबगुबीत असे उत्तप्पे झालेले आहेत भाजून. तर मी इथे जाळीवरती काढलेले आहेत. तर मस्त असे हे दिसत आहेत, किती मस्त खमंग झालेले आहेत आणि गुबगुबीत झालेले आहेत, एकदम स्पॉन्जी. तर तेच ते आपण नाश्ते बनवतो, शिरा, उपीट, पोहे, इडली, डोसा, तर त्यापेक्षा थोडासा वेगळा असा आपण बनवला तर चार घास जास्त जातील आणि टेस्टी पण लागेल खाण्यासाठी. आणि मुलांनाही तुम्ही टिफिनमध्ये असा बनवून देऊ शकता आणि आपण नाश्त्यालाही असा बनवू शकतो. आणि इथे मी उडदाची डाळ वापरलेली नाही, तर हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे तांदूळमध्ये. तर खूप छान मस्त हेल्दी हा नाश्ता बनतो आणि झटपट बनतो. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 1 ते 2 तास हा डाळ तांदूळ भिजवला तरी चालेल आणि ते बारीक करून अशा पद्धतीने हे उत्तप्पे जाडसर आणि गुबगुबीत बनवू शकता. तर खूप छान टेस्टी झालेले आहेत, खमंग. आणि इथे मी मस्त अशी पुदिन्याची चटणीही बनवलेली आहे. तुम्ही दहीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत आणि पुदिन्याची चटणीसोबत हा नाश्ता खाऊ शकता. तर मी रात्रीचा डाळ तांदूळ भिजत घातलेला होता, कारण की माझ्याकडे वेळ होता, मी दुसऱ्या दिवशी बनवणार होते, म्हणून मी हे मिश्रण रात्रभर भिजत घातलेलं होतं. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही 2-3 तास हा डाळ तांदूळ भिजवून बनवू शकता, तरीही खूप छान मस्त असे हे डोसे म्हणजे उत्तप्पे छान होतात गुबगुबीत. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि मी कट करूनही दाखवते की किती मस्त हा स्पॉन्जी झालेला आहे आणि आतून अशी जाळीही पडलेली आहे, एकदम गुबगुबीत झालेला आहे, एकदम फ्लफी झालेला आहे.
आणि ओटाने खाईल असा हा नाश्ता बनलेला आहे. तर मुलेही आवडीने खातील. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.